बातमी बीडमधनं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणखी एक नवं नाव आता समोर आलेलं आहे. Sugriv Karad हे नाव आता समोर येत आहे. जयराम चाटे, महेश केदारनं सुग्रीव कराडची माहिती दिली आहे. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचा दावा कृष्णा आंधळेनं केलेला होता. याच मारहाणीचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आल्याचं चाटे आणि केदार यांनी म्हटलंय. Sugriv Karad नेमका कोण आहे याची माहिती आपण पाहूयात. Sugriv Karad हा मूळचा धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता. आई पंचायत समिती सदस्या, पत्नी केजच्या नगरसेविका. मारहाण, खून, दरोडा, अत्याचार, दंगल असे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये त्याची भूमिका संशयास्पद होती. लोकसभा निवडणुकीनंतर बजरंग सोनवणे यांच्यासोबत त्याने काम केलं.